नमस्कार, स्वागत आहे Dipali's kitchenमध्ये. आज आपण अगदी झटपट कुकरमध्ये बनवणार आहे ढोकळा. ढोकळा हा सर्वांचाच आवडता पदार्थ आहे. लहानापासून मोठ्यांपर्यंत हा ढोकळा सर्वांनाच आवडतो आणि बाहेरचा ढोकळ्याचे स्वाद प्रत्येकालाच आवडतात. तोच स्वाद जर आपण घरच्या घरी कसा करायचा आणि घरच्या घरी कसा आणायचा हेच मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. अगदी मार्केटसारखा हा ढोकळा होतो. बेसन पिठापासून हा ढोकळा मी तयार केला आहे. अगदी फ्लफी, स्पॉन्जी आणि बघू शकता किती सुंदर असा आपला ढोकळा आहे. अगदी स्पॉन्जी फ्लफी असा ढोकळा आपण घरच्या घरी कुकरमध्येच करणार आहोत. माझं सर्वांना एक निवेदन आहे, बघा किती सुंदर असा ढोकळा झाला आहे, फ्लफी आणि स्पॉन्जी असा ढोकळा झाला आहे. माझं सर्वांना एक निवेदन आहे की जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ संपूर्ण पहा. नक्कीच तुम्हाला हा ढोकळा आवडेल. कृती सोपी असल्यामुळे तो सर्वांनाच करता येतो, म्हणजे अगदी लहानांना साधारण हा ढोकळा सर्वांना करता येतो. इथे मी कुकरचं भांडं घेतलं आहे, त्याला ऑइलने ग्रीस केलेलं आहे आणि हे ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर कुकर घेतलं आहे, स्टँड ठेवायचं आहे, पाणी टाकून गॅसवर हे ठेवून द्यायचं आहे. पाणी आपलं छान उकळायला ठेवायचं आहे. आता मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये साधारण 1.5 कप मी बेसन पीठ घेतलं आहे, 1 चम्मच लिंबाचा रस घेतलेला आहे. त्यानंतर मी 2 चम्मच साखर टाकलेली आहे आणि अर्धा चम्मच मी इथे मीठ टाकून घेतलेलं आहे. पाव चम्मच मी इथे हळद टाकली आहे आणि चिमूटभर मी इथे हिंग टाकला आहे, त्याने छान ढोकळ्याला स्वाद येतो. त्यानंतर 1 कप इथे पाणी घ्यायचं आहे. तुम्ही इथे मिरचीसुद्धा ॲड करू शकता. त्यानंतर छान मिक्सरला बारीक फिरून घ्यायचं आहे, अगदी फाईन असं बॅटर करून घ्यायचं आहे. एका पातेल्यामध्ये ह्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर चम्मचभर इथे तेल टाकून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी अशीच हवी आहे, अगदी मी ज्या पद्धतीने दाखवत आहे त्याच पद्धतीने असं बॅटर असलं पाहिजे आपलं. त्यानंतर इनोचं एक सॅशे घ्यायचं आहे, संपूर्ण सॅशे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि थोडासा विलंब न करता लगेच ढवळत राहायचं आहे. त्यामुळे आपल्या बॅटरला छान फ्लफीनेस येतो, अगदी आपलं बॅटर फ्लफी होतं. बघा अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं आहे. झालं आपलं मिक्स फ्लफी झालेलं आहे. बघू शकता किती छान असं फ्लफी झालेलं आहे. जर आपलं बॅटर असं फ्लफी झालं की समजून जा आपला ढोकळा छान फ्लफी आणि स्पॉन्जी होणारच आहे. त्यामुळे इथे छान एक काळजी घ्यायची की जेव्हा आपण इनो टाकतो तेव्हा लगेच ढवळत राहायचं आहे. आता हे संपूर्ण बॅटर आपण कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे.
बघा, अशा पद्धतीने मी काढून घेतलं आणि कुकरमध्ये छान पाणी आपलं गरम झालेलं आहे. गरम पाण्यामध्येच ढोकळ्याला ठेवायचं आहे, थंड पाण्यामध्ये अजिबात ठेवायचं नाही. 20 मिनटं आपल्याला ठेवायचं आहे आणि आपली कुकरची शिट्टी काढून ठेवायची आहे.
साधारण
20 मिनटं हाय फ्लेमवर आपल्याला इथे ढोकळा ठेवायचा आहे. त्यानंतर चला तर ढोकळ्यासाठी लागणारी फोडणी करून घेणार आहे. छान एका पातेल्यामध्ये मी तेल तपलो आहे, त्यानंतर तेल आपलं छान तडतडलेलं आहे. त्यानंतर मोहरी, कढीपत्ता आणि हिरवी मिरची टाकली आहे. साधारण 2 चमचे इथे साखर टाकून घेतलेली आहे. छान आता थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि त्याला थोडंसं शिजून घ्यायचं आहे साधारण 5 मिनटं. आणि ही फोडणी थंड झाल्यानंतरच आपल्याला ढोकळ्यावर टाकून घ्यायची आहे. त्यामुळे ही फोडणी थंड होऊ द्यायची आहे आणि ही संपूर्ण थंड झाल्यानंतर आपण हे सर्व ढोकळ्यावर टाकणार आहे. यामुळे आपला ढोकळा एकदम स्पॉन्जी आणि जी मार्केटसारखी टेस्ट असते त्याला ढोकळ्याला येते. साधारण 20 मिनटं झालेले आहे आपले. आता आपला 5 मिनटं आपण याला थंड होऊ दिलं आहे. त्यानंतर मी कुकर काढून घेतला आहे. बघू शकता किती फ्लफी झालेला आहे आपला ढोकळा. आता आपण हे झाला की नाही हे चेक करणार आहे. एक सुरी घेतली आहे, त्याच्याच मदतीने मी आपण बघू शकता अगदी आपला ढोकळा आतपर्यंत शिजलेला आहे. अशा पद्धतीने आपण चेक केलेला आहे. आता याला आपण काढून घेणार आहोत. छान 10 मिनटं याला थंड होऊ द्यायचं आहे. त्यामुळे छान कडा लगेच सुटतात आणि आपला ढोकळा लगेच निघतो पण, त्यामुळे याला थंड होऊ द्यायचं आहे. छान थंड झालेला आहे. आता याला आपण कडा सोलून घेणार आहे. अगदी चाकूच्या साहाय्याने आपण कडा सोलून घेणार आहे. आता एक प्लेट घ्यायची आहे आणि प्लेटला वरून ठेवायचा आहे आणि ढोकळा टर्न करून घ्यायचा आहे. आपल्याला डिमोल्ड करायचा आहे आपला ढोकळा. छान लगेच निघतो आपला ढोकळा. अगदी अगदी सहज पद्धतीने आपला ढोकळा निघाला आहे, बघू शकता. आणि अगदी सुंदर सॉफ्ट स्पंजी आणि बघता क्षणी आवडणारा असा ढोकळा आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला सांगा आणि तुम्ही नक्की करून पहा. नक्की एका प्रयत्नातच हा ढोकळा जमतो. आणि छान आपण थंड झालेली फोडणी आपण याला टाकून घेणार आहे. सर्वत्र अशी फोडणी पसरू द्यायची आहे. तुम्ही इथे कोथिंबीर आणि मिरच्यांनी गार्निश करू शकता आणि तसाही हा ढोकळा छान लागतो. तुम्ही टोमॅटो सॉससोबत खा की तसाही खाल्ला तरी एकदम यम्मी हा ढोकळा तयार आहे तुमच्यासाठी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.